जलप्रदूषण ही एक पृथ्वीवरील गंभीर समस्या बनली आहे. कारखान्यामधून निघणारी रसायने, प्लास्टिकचा वाढता वापर, शेतीमधील रसायनांचा वापर आणि इतर दैनंदिन मानवी कार्यामुळे जलप्रदूषण वाढत आहे. जलप्रदूषणामुळे नद्यांमधील पाण्याची गुणवत्ता कमी होत आहे आणि त्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य राहत नाही. जलप्रदूषणामुळे जलचर प्राण्यांचे जीवन धोक्याचे बनले आहे. जलप्रदूषणामुळे अनेक साथीचे रोग पसरतात आणि त्यामुळे कॉलरा, टायफॉईड, कावीळ इत्यादी रोग उद्भवतात. जलप्रदूषणामुळे अन्य प्राण्यांना आणि वनस्पतींनाही धोका निर्माण होतो. जलप्रदूषण थांबवण्यासाठी लोकांना पाण्याचे महत्त्व पटवून सांगितले पाहिजे आणि त्यांच्यात जनजागृती निर्माण केली पाहिजे. कारखान्यामधून सांडपाणी नदीत टाकण्यास बंदी घातली पाहिजे. लोकांना प्लास्टिक कचरा नदीत टाकण्यास रोखले पाहिजे. प्लास्टिकवर पूर्णपणे बंदी घातली पाहिजे. नद्यांना वेळोवेळी स्वच्छ करून जलशुद्धीकरण केंद्र उभारून लोकांना स्वच्छ पाणी लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. जलप्रदूषण थांबवणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे.
पाण्याची टंचाई नसेल तर वाजवीपेक्षा जास्त पाणी साठवून ठेवू नका, कारण बरेच लोक कालचं पाणी शिळं झालं असं समजून फेकून देतात आणि रोज ताजं पाणी भरतात. आजकाल सगळ्यांच्या घरामध्ये ॲक्वा आहे, पण ते आपण ॲक्वाचं पाणी जे वेस्ट असतं ते डायरेक्ट सिंकमध्ये सोडतो. ते सिंकमध्ये सोडण्याऐवजी एखाद्या बकेटमध्ये जर भरून ठेवले तर आपण त्याचा झाडांना पाणी घालण्यासाठी, कपडे धुण्यासाठी किंवा एखाद्या चिमण्यांना सुद्धा पाणी आज मिळत नाही. जर आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एखाद्या छोट्याशा भांड्यामध्ये पाणी अडकून जर झाडाला ठेवलं तर त्यामुळे चिमण्यांना सुद्धा पाणी मिळेल. या आणि अशा बऱ्याच प्रकारे आपण पाणी फुकट वाया घालवत असतो. या पाणी फुकट वाया जाऊ नये यासाठी अनेक उपाययोजना आहेत. त्या उपाययोजना अंमलात आणण्यासाठी आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये विशेष बदल करण्याची गरज नाही. गरज आहे ते केवळ मानसिकतेत बदल करण्याची. आजकाल माणसांची ही मानसिकता आहे की माझ्यापासून मी केलं तर काय होईल. जर आपण आपल्यापासून सुरुवात केली तर भरपूर काय होऊ शकतं. आपण काय सगळ्यांना सांगतो की तुम्ही पाणी वाचवा, पण आपण करतो का पहिला, ही गोष्ट आपल्या ध्यानात यायला पाहिजे. ही मानसिकता बदलायची असेल तर आपण आपल्यापासून सुरुवात करावी. जर आपण आपल्यापासून सुरुवात केली तर 4-5 जण लोक तर आपलं बघून करू शकतात. आपले घरामध्ये शेजारपाजारामध्ये आपण जर हा प्रचार केला की पाणी फुकट वाया जातं ते घालवू नका, तर ते सुद्धा करू शकतात. पण पहिला आपल्यात बदल करण्याची गरज आहे. त्यामुळे प्रत्येकजण स्वतःपासून सुरुवात करा. ते आम्ही एक आमच्या शाळेमध्ये उपक्रम राबवला आहे की फिल्टर आहेत ते त्याच्यातील पाणी वेस्ट water जे असतं ते डायरेक्ट आम्ही कुठे सोडत नाही, तर ते पाणी पाईपलाईनद्वारे बोरवेलपाशी सोडतो, कारण बोरवेलची क्षमता वाढावी यासाठी एक ही चांगली उपाययोजना आहे. विद्यार्थ्यांच्या बॉटलमध्ये थोडंसं तरी पाणी शिल्लक असतं, थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे जर आपण त्या आम्ही असं केले की जाताना शाळा सुटल्यावर जे पाणी बॉटलमध्ये शिल्लक असतं ते आमच्या ग्रीन कॅम्पसमधील विद्यार्थी गटवाईज उभे राहतात आणि एखाद्या बकेटमध्ये ते पाणी घेतात. त्यामुळे पाण्याचा अपव्यय होत नाही. ते पाणी आम्ही एखाद्या झाडाला आवश्यक तेवढं पाणी घालतो.
त्यामुळे पाण्याचा अपव्यय टळतो. पाणी ही राष्ट्रीय संपत्ती आहे. त्यामुळे पाणी फुकट वाया घालवणे हा गुन्हा तर आहेच, त्याबरोबर पापही आहे. त्यामुळे आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये विशेष बदल करण्याची गरज आहे. धन्यवाद.